आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
गुजरातमधील फरार आरोपी साताऱ्यातील तासवडे टोलनाक्यावर जेरबंद. गुजरातहून दिल्ली मार्गे गोवा, कोल्हापूरहून मुंबईला जाताना आरोपींना अटक. गुजरातमध्ये खंडणीसह गंभीर गुन्हे दाखल असलेल्या फरार आरोपींना महामार्गावरील तासवडे टोल नाक्यावर तळबीड पोलिसांनी जेरबंद केले. महामार्गावरून कोल्हापूरहून मुंबईच्या दिशेनं आरोपी पळून निघाल्याची माहिती सातारा पोलिसांना मिळाली होती. तळबीड पोलिसांनी महामार्गावरील तासवडे टोल नाक्यावर नाकाबंदी करत गुजरातमधील फरार कुख्यात 5 गुंडांना जेरबंद केलंय. गुजरातमधील अहमदाबाद येथील पॅव्हेलियन मॉलमध्ये 10 ते 12 जणांनी खंडणी मागून नंग्या तलवारी नाचवत दहशत माजवत फरार झाले होते. अहमदाबाद येथून दिल्ली येथून गोवा मार्गे कोल्हापूरकडे आले होते. कोल्हापूर येथून मुंबईला आरोपी ट्रॅव्हल्सनं निघाल्याची माहिती सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांना मिळाली असता त्यांनी तासवडे टोलनाका येथे तळबीड पोलिसांना नाकाबंदी करण्यास सांगितलं. यावेळी फोटोवरून 2 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेत इतर तिघांनी ट्रॅव्हलच्या खिडकीतून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी पाचही आरोपींना जेरबंद करण्यात यश मिळवलंय. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.